नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा आपला आजचा मेनू वरण भात. खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला बनावं लागतं. पन्नास शंभर जसे लोक राहतात तसे आपल्या मेसला कमी जास्त लोक जेवायला येत असतात. ही पहा वांग्याची भाजी आहे, आणखीन शिजती ती पण. पहा आपल्याला ह्याच्यामध्ये नंतर शेंगदाण्याचा कूट पण घालायचा आहे, थोडं भाजणीचं पीठ घालायचं म्हणजे भाजी मिळून येईन. खूप लोकांना वांग्याची भाजी आवडते. तर आज आपण पाहणार आहोत चना भाजी आहे, आपण कशी बनवणार. पहा मी इथं तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली का नंतर जिरे घालायचे. फोडणीचा तडका झाला का मग भाजी एकदम छान होते. थोडीशी हळद घातली. हा तेलामध्येच हळद वगैरे घालायची म्हणजे भाजीला रंग पण छान येतो. आणि हे मी कांदा खोबरं सगळं भाजून घेतलेलं होतं, त्याचं वाटण केलेलं आहे. कांदा आहे, खोबरं आहे, आलं लसण हिरवी मिरची हे सर्व मी मिक्सरमध्ये दळून घेतले. आणि कढीपत्ता छान धुवून तो पण परतायला टाकलेला आहे तेलामध्ये. कढीपत्ता भरपूर घातला का भाजीला टेस्ट पण छान येते. आपण इथं लाल चणे ह्याची भाजी बनवणार आहोत. आपला मसाला छान परतून झाला आहे. मी इथं काळं तिखट घेतलेले आहे, गरम मसाला घेतलेला आहे, लाल तिखट आणि हे कस्तुरी मेथी घेतलेली आहे. आपण हे सगळं टोमॅटो चिरून टाकलेले, टोमॅटो पण छान परतून घ्यायचे मसाल्यामध्ये आणि सगळे मसाले त्याच्यामध्ये घालून घेतले. आणि आपला मसाला छान परतू परतू घ्यायचा. मसाला छान परतला का मग त्याच्यामध्ये कांद्याचा वगैरे कच्चा स्वाद येत नाही, खायला पण भाजी छान लागते. पहा इथं मी चणे भिजत घातले होते रात्री, आपले छान चणे छान भिजले आहेत. आणि त्याच्यानंतर मी कुकरमध्ये तीन शिट्ट्या घेतल्या, थोडंसं मीठ घालून, म्हणजे आपल्या चण्यांना पण मीठ घातल्यानंतर चांगला चव येते, त्याच्यामुळं थोडंसं मीठ घालूनच उकडायचे. पहा मी ते पण त्याच्यामध्ये ओतलेले आणि छान परतून घ्यायचे. चणे मस्त परतून झाले, आपल्याला जसं लागन तसं त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा.
पहा आपले किती छान आणि सुंदर असं तरी आलेली आहे भाजीवर. आपल्याला जसं लागन तसं आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला ह्याच्यात आणखीन पाणी घालायचं आहे. आपल्याला एवढी भाजी पुरणार नाही आहे, आपण त्याच्यामध्ये आणखीन पाणी घातले. ह्याच्यामध्ये पण आपल्याला थोडंसं भाजणीचं पीठ घालायचं. पहा किती छान तरी आलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं. आमच्याकडं तरी बोलता, तुमच्याकडं काय बोलता, कोणाकडं कट म्हणता. कट किती छान आलाय, तसं आमच्याकडं तरी म्हणता. तरी खूप छान आलेली आहे. पहा आपल्याला ह्याच्यामध्ये परत शेंगदाण्याचं कूट पण घालायचे. भाजणीचं पीठची रेसिपी मी तुम्हाला दाखवन आपण कसं बनवतो काय, तसं नंतर तुम्ही पण बनवा. हे पहा मी खूप सारा शेंगदाण्याचं कूट पण इथं घातलेला आहे आणि खूप छान आपली अशी भाजी टेस्टीला पण झाली, वास पण खूप छान येतोय. त्याच्यावरूनच कळते की भाजी कशी झालेली आहे. पहा आपली भाजी पण घट्ट झालेली आहे आणि छान आता भाजी आपल्याला उकळत ठेवायची. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब.